<clears throat> नमस्कार मैत्रिणींनो, जो दह्याचा पनीरचा व्हिडिओ जो खूप सर्वांना आवडला आणि त्यानंतर आज एक त्या व्हिडिओला कमेंट म्हणून एक प्रश्न आला होता की मॅडम 40 नंतर कशी दिनचर्या असावी ह्याबद्दल थोडंसं एक्सप्लेन करा. तर आज थोडासा वेळ आहे म्हणून व्हिडिओ बनवत आहे. आणि 40 नंतर आयुष्य थोडंसं सेटल व्हायला लागलेलं असतं आणि जरी मेनोपॉजचं वय ग्रंथानुसार किंवा आधीच्या पिढीनुसार 50 असेल तर आजकाल थोडंसं 40-45पर्यंत मेनोपॉज म्हणजे पाळी जाण्याचा काळ येत आहे. यामुळे हॉर्मोनल इम्बॅलन्स तर दिसून येत आहे. पण एक जनरल मी तुम्हाला शारीरिक मानसिक या गोष्टींचा पूर्ण आढावा घेऊन एक तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्हाला खूप उपयुक्त ठरतील. सर्वात अगोदर तर वयाला बंधन नसतं. तुम्ही जरी 40 ते असाल, 50 असाल, कितीही वय तुमचं असू देत, तुम्ही तरुण राहा मनाने. नेहमी आनंदी राहिल्याने आणि नेहमी तरुण राहिल्याने आपण नवीन स्वप्नांकडे धाव घेतो. तुमचं वय काहीही असू देत, पण तुम्ही आवर्जून स्वप्न बघा, आवर्जून नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करा. ह्या आशयाचे जीवन जगत राहा आणि ह्याच आशयाने आजचा मी व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करत आहे. 40 नंतर जीवन जगताना मॅटर हा नाही आहे तुमचं लग्न झालं आहे नाही झालं आहे, तुम्ही म्हणजे स्पेशली मी स्त्रियांबद्दलच बोलणार आहे. बाकी तुमचं लाईफ किती सेटल आहे, आर्थिक परिस्थिती कशी आहे, ह्या गोष्टींना काहीही इथे प्रश्न नाही आहे किंवा या गोष्टींचा फारसा इथे विचार नाही आहे. इथे विचार आहे जगणं एवढंच आणि या जगण्याच्या आशयाने असणारी दिनचर्या. ही दिनचर्या, हेल्दी दिनचर्या जगण्यासाठी काही खूप साऱ्या पैशांची गरज नसते किंवा खूप साऱ्या अशा गोष्टींची गरज नसते की हे असलं तरच मी आनंदी जगेल किंवा या वस्तूंवरती आपलं जगणं अवलंबून नसावं. आपलं जगणं अवलंबून असावं ते आपल्या विचारांवरती आणि आपल्या अवतीभोवतीच्या वातावरणावरती. म्हणजे आपण आत्तापर्यंत किती यश मिळवलं आहे, किती मेडल्स मिळवलेत, किती सर्टिफिकेट्स मिळवलेत, यावरून आपल्या यशाच्या उंचीचा आलेख अजिबात आखला जात नाही. आपल्या उंचीचा आलेख आखला जातो तो सरते शेवटी आपल्याजवळ काय आहे, संपत्तीपेक्षा माणसांची किती श्रीमंती आहे, हा प्रश्न उभा राहतो. म्हणून मग जेव्हा मेनॉपॉजचा हा काळ यायला लागतो, 40 नंतर थोडेसे पाळीचे जे काही डिफिकल्टीज आपल्याला पाहावयास मिळतात त्या हँडल करण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला स्वतः स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे आणि स्वतःची दिनचर्या स्ट्रॉंग करण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठणं गरजेचं आहे. इतके वर्ष समजा तुमचं लग्न झालेलं असेल, तुमचे मुलं सेटल होत असतील आता 20-22, जर तुमचं 20व्याच वर्षी लग्न झालेलं असेल तर तुमच्या 40पर्यंत मुलं सेटल झालेले असतात. जर 40पर्यंत तुमचे मुलं सेटल झालेले नसतील तर काहीतरी स्ट्रगलिंग फेज असेल, मुलं लहान असतील तर तो आनंद घ्या. त्यांचं बालपणमध्ये स्वतःचं बालपण शोधा, मुलं तरुण असतील तर त्यांच्या तरुणपणात स्वतःचं तारुण्य शोधा आणि वेगवेगळ्या गोष्टींना स्वतःमध्ये घडवत असताना काहीतरी नाविन्य पूर्णतेने जगा. हे नाविन्यतेने जगण्यासाठी आपल्याला फारशा काही वस्तूंची गरज असण्याची अपेक्षा नाही. जसं की मी सांगितलं की सकाळी लवकर उठणं अत्यंत गरजेचं आहे.
बरेचदा काय होतं, आपल्याला जर या एजपर्यंत हायपरटेन्शन, डायबिटीज किंवा थायरॉईड या तीन जे काही मेटाबॉलिक डिसऑर्डर्समुळे होणारे थायरॉईड आणि डायबिटीज हे जे प्रमुख आजार आहेत, जर हे आजार आपल्याला जडले असतील वयाच्या 30-35 नंतर, तर आपल्याला स्वतःची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. तुम्हाला कुठलाही आजार आहे म्हणून नाही, तर तुम्ही निरोगी असतानासुद्धा 40 नंतर स्वतःची विशेष काळजी घ्यावी लागते. कारण या उंबरठ्यावर आल्यानंतर बरेचदा असं वाटतं की आपलं जगायचं राहून गेलं आहे आणि या जगायचं राहून गेल्याच्या नादामध्ये आपण अपसेट होत राहतो आणि दुसरीकडे बघतो आणि कम्पेअर करायला लागतो की हिची लाईफ एवढी सेटल आहे, ही जीवनामध्ये असं जगत आहे, मी कशी जगत आहे, किंवा ह्यांचं आयुष्य असं आहे, मी कसं जगावं. तर या विचारांना मनामध्ये थारा देऊ नका. प्रसन्न मनाने रोज सकाळी छान उठा, लवकर उठा, आधी सूर्याचा प्रकाश स्वतःच्या अंगावरती घ्या, त्याच्याकडून हवी नको ती तेवढी सगळी ताकद घ्या. कारण या जगामध्ये सर्वात ताकदवान जर कोण असेल, न चुकता न विसरता जर कोण रोज नव्याने उगवत असेल तो सूर्य, आणि तो आपल्याला जीवन जगण्यासाठीचा आधार देतो, मार्ग देतो, प्रकाशाच्या वाटा देतो. मग हा जो सूर्य आहे याच्याकडून ती ताकद घेतल्यानंतर तुमची दिनचर्या जी काही आयुर्वेदशास्त्रानुसार जे आपण मानतो की सकाळी उठल्यानंतर जे तुमचं दंतधावन म्हणजे ब्रश करणे असू देत, पोट साफ होणं असू देत, नाकाची स्वच्छता, डोळ्यांची स्वच्छता, कानाची स्वच्छता, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींना तुमचं स्नान, या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर तुमची जी काही तुम्ही ज्या कुठल्या ईश्वराला मानता त्याची आराधना सकाळी सकाळी करणं गरजेचं असतं. कारण ह्याला लॉ ऑफ अट्रॅक्शन किंवा ग्रॅटिट्यूड असं म्हणतो. म्हणजे बऱ्याच ठिकाणी ही प्रथा असते की सकाळी उठल्यानंतर अगोदर देवपूजा करणं घरातील मोठ्या व्यक्तींनी. मग जर तुमचं आयुष्य रिलॅक्स असेल तर आवर्जून कुठल्या तरी श्रद्धास्थानी तुम्ही आवर्जून विचार करा. कारण आपले जेवढे काही मंत्र आहेत, आपले जेवढे पुस्तक आहेत, तुम्ही कुठल्याही जाती धर्मातले असू द्यात, जेवढे आपले पुस्तकं आहेत ते आपल्याला पॉझिटिव्हिटी शिकवतात. मग ह्या पॉझिटिव्हिटीमुळे आपल्याला ग्रॅटिट्यूडमध्ये राहणं जमतं आणि या गोष्टींमध्ये आपण राहिल्यामुळे आयुष्य किंवा जगणं सोपं जातं. जरी कुठली तुमचं जर तुम्हाला विशिष्ट आजार असल्यामुळे एखादी टॅबलेट जर असेल तर स्वतःच्या तब्येतीचा विचार करून त्याच्यावरती जी काही गोळी आहे ती घेऊन नाश्ता करून विशिष्ट तुम्ही तुमच्या कामाला लागू शकता. या एजनंतर विशिष्ट असे उपवास, फार उपवास करणं सोयीचं नाही किंवा हिताचंही अजिबात नाही. त्याच्यामुळे कुठलेही उपवास करू नका. उपवास करायचेच आहेत तर ते उपवास व्यवस्थित प्लॅनिंग तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन करा, म्हणजे ते उपवास तुमच्या शरीराला बाधणार नाहीत आणि त्या उपवासामुळे तुमच्या शरीराला काहीही धोका निर्माण होणार नाही. तुमचं जे काही दिवसभराचं प्लॅनिंग आहे ते तुमचं प्लॅनिंग आदल्या दिवशीच आखत चला आणि रोज काहीतरी लिहित चला. सकाळी लिहा, दुपारी लिहा, संध्याकाळी लिहा. जेव्हा तुम्हाला फ्री वेळ असेल तेव्हा 10 ओळी तरी लिहा. तुम्ही जे वाचत आहात ते लिहिलं तरी चालेल, तुम्हाला जे दिवसभरात छान वाटलं ते लिहिलं तरी चालेल. आणि रात्री झोपताना आवर्जून तुम्ही दिवसभरात काय चांगलं केलेलं आहे त्याचा एकदा विचार करा. त्याचा विचार करून शांत चित्तानं झोप घेणं गरजेचं आहे. रात्री 10 ते 2 ही झोप शांत लागणं गरजेचं आहे. जर तुम्ही 11-12 वाजता जर झोपलात तर मग सकाळी उशिरा उठणं किंवा मग हे जो दिनक्रम आहे तो दिनक्रमच तुमचा पूर्ण बिघडायला लागतो. म्हणून संध्याकाळी जे सकाळचं जेवण आहे ते सकाळी 10 ते 12च्या आत करा. नाश्ता पद्धती नाही अवलंबली तर अतिउत्तम. जर स्वयंपाक झालेला असेल तर थोडंसं तुम्ही ते खाऊ शकता आणि विशिष्ट तुमच्या टॅबलेट्स घेऊ शकता. नाही तर मग डायरेक्टली तुम्ही सकाळी दूध घेऊन किंवा फ्रूट घेऊन, म्हणजे दूध आणि फळं एकत्र नाही, वेगवेगळं, आणि दूध किंवा त्याला ऑप्शनमध्ये फ्रूट, किंवा जर तुमची नाश्त्याची पद्धती असेल तर आपले इंडियन नाश्ता, फार साऊथ इंडियन नाही, म्हणजे जे उपमा, फार तिखट तेलकट न केलेले पोहे किंवा मग इतर जे काही तुमच्या घरी जर वरण भात बनत असेल, सकाळी स्वयंपाक बनत असेल तर एखादी पोळी किंवा डायरेक्टली वरण भातही खाऊ शकता. आणि नंतर जेव्हा भूक लागेल तेव्हा 12 ते 1च्या दरम्यान किंवा 12 वाजेपर्यंत तुमचा वरण भात पोळी भाजी असा पूर्ण व्यवस्थित चटण्या कोशिंबीर सगळा आहार तुम्ही सेवन करू शकता. त्यानंतर आता ग्रीष्म ऋतूचा विचार करता तुम्ही दुपारी थोडा वेळ आराम करणं गरजेचं आहे, कारण ग्रीष्म ऋतू सोडता इतर कोणत्याही ऋतू ग्रीष्म ऋतूमध्ये दिवस मोठा आणि रात्र छोटी असल्यामुळे तुम्ही रात्रीची झोप पूर्ण करण्यासाठी किंवा उन्हाची प्रखरता कमी करण्यासाठी दुपारी तुम्ही शांत झोप घेऊ शकता, पण तेही ठराविक वेळेतच आणि तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊनच. त्यानंतर वेळ येते संध्याकाळची. चहा तर तुम्ही वर्ज्य करा, म्हणजे जर आता इथून पुढे जे काही असतात कॅल्शियमचे आजार वाढायला लागतात किंवा कॅल्शियम कमी व्हायला लागतं, हाडं कुटकुटायला लागतात किंवा मग व्हिटॅमिन डीचा मेनोपॉजचा परिणाम व्हिटॅमिन डीच्या लेवलवरती सुद्धा होतो. त्यामुळे आवर्जून दूध घ्या, त्यामध्ये हळद घ्या, काही नाही तुम्ही जर आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेत असाल तर शतावरीसारखे ग्रॅन्युल्स घेऊ शकता, शतावरीसारखे कल्पही तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर जे काही संध्याकाळची 4 वाजताची वेळ, एक तर तुम्ही फ्रूट सकाळी घेऊ शकता, 4 वाजता दूध घेऊ शकता किंवा 4 वाजता सकाळी दोन्ही अल्टरनेट तुम्ही करू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला भूकच लागली तर लाईट असं तुम्ही काही खाऊ शकता, जसं की सॅलड, पण फ्रूट सॅलड दुधामध्ये अजिबात मिक्स करून नाही, सेपरेट तुम्ही तुमच्या प्रकृतीनुसार तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊनच जे काही ग्रहण करायचं आहे ते करा. कारण एक हेल्दी लाईफस्टाईल मॅनेज करणं आणि आयुर्वेदिक लाईफस्टाईल मॅनेज करणं यामध्ये थोडासा फरक असतो. त्याच्यानंतर जेव्हा संध्याकाळची वेळ येते तेव्हा 7-7:30च्या आत तुम्ही जेवण करणं गरजेचं आहे, कारण जेवण आणि झोपमध्ये 2 ते 3 तासाचं अंतर असेल तर तो आहार व्यवस्थित पचला जातो. अजून एक नियम आहाराच्या बाबतीत, जर तुम्ही सकाळी खूप पोटभर जेवण केलं असेल आणि संध्याकाळपर्यंत ते जर पचन झालं नसेल तर पहिला आहार व्यवस्थित किंवा पहिलं जेवण पचल्याशिवाय आणि स्ट्रॉंग भूक लागल्याशिवाय दुसरा आहार घ्यायचा नाही. सकाळचं जेवण पचल्याशिवाय संध्याकाळी जेवायचं नाही आणि जे काही संध्याकाळी सकाळी पण जे काही आपण खाणार आहोत ते पण रात्रीचा जीर्ण आणि अजीर्ण विचार करूनच दुसऱ्या दिवशीच्या सकाळचा आहार ठरवायचा आहे. ही आयुर्वेदशास्त्रातला किंवा हा आयुर्वेदशास्त्रातला सर्वात मोठा नियम आहे की जीर्ण आणि अजीर्णाचा विचार करूनच तुमचा दुसऱ्या दिवशीचा व्यायाम, तुमचा दुसऱ्या दिवशीचा आहार, तुमच्या दुसऱ्या दिवशीची पूर्ण दिनचर्या ठरवल्या जाते. ग्रीष्म ऋतूमध्ये व्यायाम हा निषिद्ध सांगितलेला आहे, त्यामुळे सध्याच्या काळात तुम्ही फार व्यायाम नाही केला तरी चालेल. फक्त संध्याकाळी जेवण झाल्यानंतर तुम्ही शतपावली आणि वामकुक्षी केलेलं हिताचं ठरतं.
आयुर्वेदशास्त्रामध्ये विशिष्ट अशा प्रकृतीनुसार आहार असतो, प्रकृतीनुसार तुमची दिनचर्या ठरत असते. त्यामुळे जर तुम्हाला विशिष्ट प्रकृतीनुसार दिनचर्या ठरवून घ्यायची असेल तर तुमच्या जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांचा नक्की सल्ला घ्या. आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुमचे आयुष्य सोपं व्हावं म्हणून सांगण्यात येतात. धन्यवाद.